संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागलमध्ये बनावट इंजिन व चेज नंबर असलेल्या गाडीची विक्री करून फसवणूक केली. बनावट इंजिन व चेज नंबर असलेली एर्टिगा गाडीची विक्री केली. या व्यवहारांमध्ये रुपये 4 लाख फसवणूक झाल्याची तक्रार कागल पोलिसात दाखल झाली आहे. या प्रकरणी तीन आरोपींना कागल पोलिसांनी अटक केले आहे. ओमकार चंद्रकांत भालेकर, राहणार वाकी वसाहत, कसबा सांगाव, तालुका कागल. ओंकार पाटील, राहणार रेंदाळ, तालुका हातकणंगले. गणेश रतनलाल शर्मा, नाव खरे खोटे माहीत नाही, अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. संदीप वसंतराव नाळे, वय वर्ष 51, राहणार जयसिंगराव पार्क, कागल यांनी कागल पोलिसात तक्रार दिली आहे. पोलिसातून दिलेल्या माहितीवरून गाडीचा इंजिन व चेज नंबर बनावट होता. बनावट नंबर असलेली इर्टिगा गाडी तीन आरोपींनी संगनमतानी संदीप नाळे यांना रुपये 4 लाखला विकली. तारीख 3 मे ते 5 मे 2025 या 3 दिवसामध्ये संदीप नाळे यांनी फोनपेद्वारे व रोखीने 4 लाख रुपये आरोपींना दिले. तसेच नाळे राहत असलेल्या पार्किंगमधून 7 मे 2025 रोजीच्या रात्री 2 वाजून 10 मिनिटांनी सदर आरोपींनी इर्टिगा गाडी चोरून नेली. दरम्यान संदीप नाळे यांनी आरोपी तिघांकडे 4 लाखांची वारंवार मागणी केली. परंतु गाडीही नाही, पैसे नाहीत. या प्रकरणी आपली फसवणूक झाल्याची फिर्याद त्यांनी पोलिसात नोंदवली. पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. कागल पोलीस ठाण्याचे निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार विजय पाटील पुढील तपास करीत आहेत.